तरुण आहे आशाताई अजुनी. लेखक द्वारकानाथ संझगिरी. वाचन दत्ता सरदेशमुख. आशाताईंचा वाढदिवस. आशाताई म्हटल्यावर मंगेशकर आडनाव लिहावं लागत नाही. एकच चेहरा डोळ्यासमोर येतो, प्रसन्न, हसरा, मिश्किल भाव असलेला. मी त्यांच्या बाबतीत वयाचा हिशोब लावत नाही, कारण चिरतरुण मनाला कुठलं वय? वार्धक्य हा शब्द त्यांच्याही शब्दकोशात नाही आणि त्यांच्या गाण्याच्याही. त्यांचे बंधुराज हृदयनाथ मंगेशकर गमतीनं म्हणतात, मी कधी म्हाताराच होत नाही. याचं कारण आशाताई कधी म्हाताऱ्या होत नाहीत आणि मी आशाताईंपेक्षा 4 वर्षांनी लहान आहे. त्या म्हाताऱ्या होत नसतील तर मी कसा म्हातारा होणार? पिया तू अब तो आजा या गाण्यावर हेलन थिरकली होती. आता माझा 3 वर्षाचा नातूही नसतो. जगात काही गोष्टी कालातीत आहेत. आशाताईंचं गाणं तसं आहे. त्यांनी पिढ्या व्यापून टाकल्या. सरदार मलिक, अन्नू मलिक, बर्मन पितापुत्र, सुधीर फडके आणि श्रीधर फडके सुद्धा. श्रीधरची मुलगी संगीत देत असती तर त्या तिच्याकडेही गायल्या असत्या. सुरुवातीच्या काळात त्यांच्यावर लता दिदींचा प्रभाव होता, पण 60च्या दशकात त्यांनी स्वतःचं सार्वभौम राज्य स्थापन केलं. त्या राज्यावर चाल करून जायची ना कोणाची हिंमत होती ना कुवत. आणि हे राज्य त्यांनी स्वतःच्या हिमतीच्या, कष्टाच्या आणि आवाजाच्या जोरावर उभं केलं. ओपीनं तिला नायिकेचा आवाज बनवलं. SD Burman यांनी 1957 ते 1962 या काळात त्यांच्याकडं लता गात नसताना ती जागा आशाताईंना दिली. सुधीर फडके यांनी तिला मराठी राज्याचं सम्राज्ञीपद दिलं आणि मग RD Burman यांनी तिला कल्ट सिंगर केलं. सुरुवातीला त्यांनी दैन्य पाहिलं. एक वेळ अशी होती की लता दिदींना कॉफी पाजण्यासाठी त्यांच्या पर्समध्ये 1 रुपयासुद्धा नसायचा. आणि आज लक्ष्मी त्यांच्या घरात पाणी भरते आहे. किमान 2 शहरं मला माहिती आहेत जिथं आशाताईंची त्यांच्या नावाची हॉटेल्स आहेत. एक दुबईत आणि दुसरं बर्मिंगहॅम. त्या हॉटेलात गेल्यावरती मला पहिल्यांदा जाणवलं असेल तर त्यांचं लहानपणीचं दारिद्र्य, त्यांना दिवसातून मिळणारा एखादा घास आणि त्यांच्या पाकिटात नसणारा एखादा रुपया. खूप बरं वाटलं याचं की माणूस कुठून कुठं आपल्या प्रतिभेच्या जोरावर पोहोचू शकतो.
सर्व वैयक्तिक दुःख आणि आघात पचवून त्या चिरतरुण राहिल्या. कुणालाही हेवा वाटावा असं चैतन्यपूर्ण, भावपूर्ण, खालच्या आणि वरच्या स्वरात आणि द्रुतलयीत आरामात विहार करणारा त्यांचा आवाज आहे. त्यामुळं उंच स्वरावर गाणं त्या लिलया सुरू करत. उदाहरणार्थ निगाहें मिलाने को किंवा तेरे खयालों में हम. त्यांच्या गाण्यातलं अष्टपैलुत्व अजोड आहे. त्यांच्या गाण्यातून त्यांच्यामधली अभिनेत्री डोकावते. त्या गाणं फक्त गात नाहीत, तर गाणं इनॅक्ट पण करतात. किती वेगवेगळे प्रयोग त्यांनी केले. रात अकेली है या गाण्यात बर्मनदादांनी त्यांना कानात कुजबुजण्यासारख्या शैलीत गायला सांगितलं. जेमतेम गुंजनपासून ते हुंकारयुक्त उच्चार, अचानक ओरडणं या गोष्टींना तिथं संगीत रूप लाभलं. ते भलतं सेक्सी वाटलं, कारण त्यांच्या आवाजात त्या गाण्याला लागणारी मादकता होती. नजर लागी राजा तोरे बंगले पे या गाण्यात त्यांनी केलेल्या नजर, मटक, कुहुक या शब्दांचं उच्चारण काय ग्रेट आहे. बलमा खुली हवा यामधली ती सुरुवातीची तान, आपण त्यात गुंतून जातो. आणि छोड दो आंचल यामधला तो सुरुवातीचा आह, खरं तर तो वेगळाच उच्चार आहे. बऱ्याचदा मी तो पुन्हा पुन्हा ऐकतो. त्यात फक्त पदर सोडण्याचा आर्जव नाही, बरंच काही आहे. खरं तर आशाताईंच्या गायनातली सौंदर्यस्थळं शोधता शोधता आपलं आयुष्य संपून जाईल, पण ती सौंदर्यस्थळं मात्र संपणार नाहीत. बालपणापासून त्यांच्याच गाण्यावर आपण वाढलो, त्यांच्याच अंगाई गीतावरती गाई केली, त्यांच्याच नाचरे मोरावरती लहानपणी बागडलो. प्रेयसीला अभी न जाओ छोडकर सांगितलं ते थेट आशाताईंच्या त्या सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक गाण्यातून. प्रेयसीला पाहिल्यावर आमच्या मनात नेमकी भावना असायची, कोई आया धडकन कहती है. अब के बरस भेज भैया को बाबुल हे गाणं बहिणीला सासरी आणायला जाताना नेहमीच डोळ्यात पाणी आणायचं. त्यांनीच आम्हाला प्रणयाच्या दुनियेतील पहाटेचं महत्त्व, मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे यामधून अधोरेखित केलं. आमच्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आशाताईंच्या गाण्यांनी आम्हाला साथ दिली. आम्ही म्हातारे होत गेलो, गाणी तरुण राहिली. ती आमच्या मुलांच्या पिढीला साथ देत आहेत. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया, पण आणखीन एक वर्ष तरुण झाल्याबद्दल. तरुण आहे आशाताई अजूनी.
लेखक Dwarkanath Sanzgiri. Mobile number 9820197983. वाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.